तर निघालोय आपण, हे पाहू शकता तुम्ही. आपण आता हे केडगाव मार्गे मित्रांनो निघालोय. हे केडगावमधून meherbaba समाधी चार ते पाच किलोमीटरच्या अंतरावर आहे. तुम्ही अरणगाव मार्गे सुद्धा येऊ शकता मित्रांनो, अरणगाव दौंड हवे मार्गे सुद्धा येऊ शकता. पाहू शकता तुम्ही, आता आपण चाललोय. चला तर मग भेटू आपण लवकरात लवकर समाधीला.
अहिल्यानगर जिल्हा म्हटल्यावर डोळ्यासमोर येतो तो इतिहासकालीन भुईकोट किल्ला, चांदबिबी महाल, रेणुका मातेचे मंदिर अशा अनेक प्रकारच्या वास्तू मंदिरे आपल्या डोळ्यासमोर येतात. आज आपण अशाच एकोणीसाव्या शतकातील एक खूप मोठे गूढवादी आणि आध्यात्मिक गुरूंविषयी माहिती या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. मेहराबाद म्हटलं की डोळ्यासमोर येते मेहेरबाबा यांची समाधी. चला तर मग आज आपण या व्हिडिओद्वारे मेहेरबाबांविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊ. तुम्हाला या ठिकाणाला भेट द्यायची असेल तर अहिल्यानगरपासून अगदी पाच किलोमीटर अंतरावर हे ठिकाण आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. हा माझा यूट्यूबवरील दुसरा व्हिडिओ आहे मित्रांनो. माझं थंबनेल आणि टायटल वाचून तर तुम्हाला लक्षातच आलं असेल मी आज कुठे आलेलो आहे. तर मी आज आलो आहे मित्रांनो अरणगावमधील meherbaba यांच्या समाधी समाधीस्थळाला भेट देण्यासाठी. meherbaba हे समाधीस्थळ नगरमधून चार ते पाच किलोमीटरच्या अंतरावर आहे. तुम्ही जर केडगाव मार्गे येत असाल तर केडगावमधून सुद्धा चार ते पाच किलोमीटरच्या अंतरावर हे meherbaba समाधीस्थळ आहे. अगदी शांत आणि खूप सुंदर असं वातावरण या ठिकाणी आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, खूप छान आणि खूप शांतता आहे या ठिकाणी मित्रांनो. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण अशी माहिती देणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो.
मेहराबाद म्हटलं की डोळ्यासमोर येते मेहेरबाबांची समाधी. मेहेरबाबांच्या नावावरूनच मेहराबाद हे नाव पडले आहे. या ठिकाणी आल्यावर हिरवीगार अशी डोंगररांग पाहायला भेटेल. या ठिकाणी आल्यावर मन अगदी प्रसन्न आणि शांत. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, चोहोबाजूंनी हिरवीगार असे झाडे झुडपे पाहायला भेटतील. ज्या ठिकाणी बाबा राहायचे ते घर तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी meherbaba हे वास्तव्यास होते.
meherbaba यांचा जन्म पंचवीस फेब्रुवारी अठराशे चौऱ्याण्णव रोजी पुणे या ठिकाणी एका पारशी कुटुंबात झाला. पाहू शकता मित्रांनो, meherbaba यांचं राहण्याचं ठिकाण. या ठिकाणी आल्यावरती तुम्हाला meherbaba यांच्या जीवनशैलीतील वस्तू पाहायला भेटतील. हे आहे बाबांचे दळण दळण्याचे जातं. त्यानंतर थोड्याच अंतरावरती गेल्यावर तुम्हाला meherbaba यांचे आरामाचे ठिकाण पाहायला भेटेल. या ठिकाणी meherbaba आराम करत असत. त्यानंतर थोडे चालत गेल्यानंतर meherbaba यांचे किचन म्हणजे स्वयंपाकघर आपल्याला पाहायला भेटते. आत गेल्यानंतर तुम्ही पाहू शकता meherbaba ज्या ठिकाणी स्वयंपाक करत होते ते ठिकाण. meherbaba यांचे अगद्या वस्तू जशाच्या तशा या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटतील.
पाहू शकता मित्रांनो, हे meherbaba यांचे किचन. बाबा बाबा पाणी पिण्यासाठी माठाचा उपयोग करत असत. त्यानंतर तुम्ही पुढे फिरल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी बाबांचे फॅमिली फोटो पाहायला भेटतील. त्यानंतर अगदी थोड्या अंतरावर गेल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला बाबांचा बेड पाहायला भेटेल. बाहेर आल्यानंतर तुम्हाला बाबांची खोली पाहायला भेटेल. खोलीच्या बाहेर आल्यानंतर उजव्या बाजूस तुम्हाला अनेक समाध्या पाहायला भेटतील. हे समाध्या बाबांच्या कुटुंबातील व्यक्तींच्या आहेत. त्यानंतर अगदी थोडे पुढे गेल्यावरती तुम्हाला या ठिकाणी meherbaba यांची समाधी पाहायला भेटेल. बाबांच्या दर्शनासाठी युरोप, अमेरिका, दक्षिण आफ्रिका आणि भारताच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातून लोक बाबांच्या समाधीचे दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी येत असतात. व्हिडिओला परवानगी नसल्यामुळे मी बाहेरूनच व्हिडिओ शूट केला आहे, त्याबद्दल तुम्ही सर्वांची मी माफी मागतो. या ठिकाणी आल्यानंतर अगदी शांत असं वातावरण तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटेल. बाबांच्या समाधीचे दर्शन घेतल्यानंतर अगदी थोड्याच अंतरावर तुम्हाला नॉनी म्हणजेच meherbaba यांची प्रेयसी यांची समाधी तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटेल. अशा अनेक प्रकारच्या समाधी तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटतील. बाबांना नृत्यकलाही पाहायला आवडत असे, पाहू शकता. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला meherbaba यांची आईची समाधीही याच ठिकाणी पाहायला भेटेल. अशा आध्यात्मिक आणि गूढवादी गुरूंचा मृत्यू एकतीस जानेवारी एकोणीसशे एकोणसत्तर रोजी अहिल्यानगर जिल्ह्यातील मेहराबाद या ठिकाणी झाला.
मित्रांनो, आपण आता निघालो आहे परतीच्या प्रवासाला. व्हिडिओ कसा वाटला वगैरे नक्की न कमेंट्स करून सांगा मित्रांनो. हा माझा दुसराच व्हिडिओ आहे, त्यामुळे माझ्याकडून काही चुका वगैरे किंवा अजून काही सुधारणा करायला पाहिजे मित्रांनो, हे नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. प्लीज तुमचा सपोर्ट असू दे मित्रांनो. तुम्ही जेवढं सपोर्ट करता तेवढं मला जास्त आनंद होईल आणि एका मराठी मुलाला तुम्ही तर नक्कीच सपोर्ट करताल हा मला आशा आहे. तर भेटूच लवकरात लवकर नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला असेच चांगले चांगले व्हिडिओ मी तुम्हाला डेली अपलोड करत राहील. तर तोपर्यंत धन्यवाद.